बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. अशा प्रकारे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते
ते इंजिनियर प्रशांत इंगोले व त्यांचे सर्व सहकारी गेल्या अनेक वर्षापासून फुले आंबेडकर जयंती महोत्सव या ठिकाणी साजरा करत आहेत. मला मी आज या जयंती महोत्सवाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि
आज हा कार्यक्रम आपण सुरुवात करणार आहोत. या देशामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी संघर्षाचा लढा तमाम मानव जातीसाठी लढलेला आहे आणि त्यांच्या या शिक्षणा एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती आपण या ठिकाणी सादर करीत आहोत. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक वंचित बहुजन आघाडी उत्तर आपल्या जिल्ह्यांचे सर्वांचे लाडके नेते प्रशांत इंगोले साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सावंत सर, महिला आघाडी नांदेड जिल्ह्याच्या महिला आघाडी वंचित बहुजन आघाडीच्या आदरणीय आमच्या ताई आवटीताई, ॲडव्होकेट सोनसोळे साहेब, थोरात साहेब, एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती आपण या ठिकाणी सादर करीत आहोत. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक वंचित बहुजन आघाडी उत्तर आपल्या जिल्ह्यांचे सर्वांचे लाडके नेते प्रशांत इंगोले साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सावंत सर, महिला आघाडी नांदेड जिल्ह्याच्या महिला आघाडी वंचित बहुजन आघाडीच्या आदरणीय आमच्या ताई आवटीताई, ॲडव्होकेट सोनसोळे साहेब, थोरात साहेब, या ठिकाणी आपल्या सर्वांचा.
धन्यवाद. जय भीम.
यानंतर या कार्यक्रमाला अध्यक्ष.